कॉमेडी शोमध्ये अभिनेता वीर पहारिया यांच्यावर कॉमेडी जोक केल्याच्या कारणावरून स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे यांना मारहाण केल्याप्रकरणी तन्वीर शेखसह 12 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 2 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:45 वाजण्याच्या सुमारास 24 के क्राफ्ट ब्रिवत 7 रस्ता येथील रेस्टॉरंटमध्ये घडली. या प्रकरणी लक्ष्मण मोहन झेंडे, वयवर्ष 33, राहणार अमोल निवास बंगलो नंबर 94, वैष्णवीनगर भाग 2, विजापूर रोड, सोलापूर यांनी विजापूर नाका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्याच्या फिर्यादीवरून तन्वीर शेख यांच्यासह 12 जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण पाटील हे करीत आहेत. याबाबत अधिक माहिती पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी माध्यमाशी बोलताना दिली आहे.
प्रणित मोरे यांना 2 तारखेला जी मारहाण करण्यात आलेली आहे, स्टँडअप कॉमेडियन प्रणित मोरे आपल्याकडे एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यानंतर सोशल मीडियावर त्यांनी सदरील बाबत माहिती टाकली. त्या अनुषंगाने त्यांच्याशी संपर्क करण्यात आला. ते सध्या सोलापूरमध्ये येऊ शकत नाहीत या अशा स्वरूपाचे त्यांनी माहिती सांगितल्यावरून हॉटेल चालक ज्या ठिकाणी त्यांना ही मारहाण झाली या हॉटेल चालकांना संपर्क करून हॉटेल मॅनेजरच्या तक्रारीवरून भारतीय न्यायसंहिता कलम 115, 189 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकूण 10 व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल आहे. त्यापैकी 8 लोकांना म्हणजे ओळखण्यात आलेलं आहे आणि त्या आयडेंटिफाईड 8 लोकांपैकी आज 5 इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुढील तपास सुरू आहे.